बिग बॉस सुरू झालं की पुन्हा चर्चेत येतात ते बिग बॉसचे माजी सदस्य. माजी सदस्यांना सुरू असलेल्या पर्वाविषयी काय वाटतं हे जाणून घेण्यात प्रेक्षक जास्त उत्सुक असतात. तर हे सदस्यसुद्धा सोशल मीडियावरून आपली रोखठोक मतं मांडत असतात. तर काही सदस्य अनेक मुलाखतींमधून व्यक्त होताना दिसतात. तर आता विकास पाटील पहिल्यांदा सुरू असलेल्या पर्वाविषयी व्यक्त झालाय. रविवारच्या भागात घरातील सदस्यांना त्यांच्या नातेवाईकांचे व्हिडिओ दाखवण्यात आले आणि त्यावेळी घरातील सगळेच सदस्य खूप भावूक होताना दिसले. यावरच आता विकास व्यक्त झालाय. तो लिहितो की, आज रविवारचा भाऊचा धक्काचा एपिसोड पाहिला. सगळ्यांना आपल्या घरच्यांशी बोलताना पाहून खूप भरून आलं. आजही जेव्हा लोक मला विचारतात की बिग बॉस स्क्रिप्टेड असतं का, तेव्हा त्यांना हा एपिसोड पाहायला सांगावंसं वाटलं. असं स्क्रिप्ट कोणी लिहू शकतं का हो? वैभव चव्हाणचं इव्हिक्शन फार अनफॉर्च्युनेट होतं. तुला शेवटपर्यंत पाहायला आवडलं असतं मित्रा. पण हेच बिग बॉसचं घर आहे. आपल्या खऱ्या आयुष्याप्रमाणेच इथेही कधी काय होईल कोणीच सांगू शकत नाही. राहिलेल्या सगळ्या स्पर्धकांना खूप शुभेच्छा. जीव तोडून खेळा भावांनो आणि बहिणींनो, कारण अख्खा महाराष्ट्र बघतोय. तर तुम्हाला विकास पाटीलच्या या पोस्टविषयी काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. बिग बॉस मराठीच्या सगळ्या अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा कलाकट्टाला.